हाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर कशा आहात सगळे, बरे आहात का? तर मी पण मस्त मजेत. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आहे शनिवार, तर मुलांना आहे सुट्टी. तर मिस्टरांना जायचं आहे कामाला. तर म्हणलं मस्त असं कोबीची भाजी बनवा. आज भाजी दुसरं काहीच नव्हतं म्हणून म्हणलं कोबीच बनवा. तर आज आहे सगळ्यांना सुट्ट्या. तर कोबीची भाजी बनवली आज. चहा पाणी झाले बघा आताच, देवपूजा झाली आणि कालची महादेवाची पूजा पण उचललेली आहे. तर आता बनवायचे आहेत चपात्या. इथे बनवत आहे चपात्याचे तुकडे. तर चपात्या शिळ्या होत्या बघा दोन चार, म्हणलं मस्तपैकी असे तुकडे बनवा. कांदा मिरच्या तळले बघा आता. इथे टाकला मी कढीपत्ता, जिरे आणि हळद. मस्तपैकी आपले तुकडे तयार झाले आहेत. थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर इथे मस्तपैकी आपले तुकडे तयार झालेले आहेत. कोणाकोणाला आवडतात तुकडे? तर आम्हाला तर सगळ्यांना आवडतात, मस्त लागतात. शिळ्या चपात्या होत्या म्हणून मग असं डोकं लावले. तसे शिळ्या नाही खाऊ वाटत चपात्या, म्हणून म्हणलं मस्त तुकडे केले ना मग पटकन संपतात. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला सांगा मला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.